नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
हातकणंगले तालुका कार्यकारिणी पदाधिकारी यांची निवड. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राजा माने यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तालुका कार्यकारिणीचे पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांच्या शुभ हस्ते तालुका सचिवपदी संभाजी चौगले, संपर्क प्रमुखपदी विनोद शिंगे तर खजिनदारपदी उत्तम हुजरे, कोल्हापूर जिल्हा संघटक म्हणून अनिल उपाध्ये, सदस्यपदी सागर बांदार यांची निवड करण्यात आली. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब फास्के यांनी पत्रकार संपादक यांना मोलाचे मार्गदर्शन करून 6 मार्च 2025 रोजी सावंतवाडी येथे होणाऱ्या अधिवेशनास संपादक व पत्रकारांनी उपस्थित राहण्याचे आवाहन केले. यावेळी जिल्हा सचिव संजय सुतार व रसूल जमादार यांनी संघटनेच्या वाटचालीचा आढावा घेतला. यावेळी इचलकरंजी शहर अध्यक्ष श्याम संजापुरे, उपाध्यक्ष विजय तोडकर, शाह हुसेन मुल्ला, रामनाथ डेंगळे, रणधीर नवनाळे, बबन शिंदे, निहाल ढालाईत, सुभाष मुर्तुले, मुबारक शेख, भरत शिंदे, किशोर जासूद, सचिन लोंढे, समीर पेंढारी, ओंकार बडवे व आप्पासाहेब भोसले यांच्यासह संपादक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक तालुका अध्यक्ष कीर्तिराज जाधव यांनी केले, तर उपस्थितांचे आभार तालुका उपाध्यक्ष राजू म्हेत्रे यांनी मानले.